लोकसभा निवडणुकीत अब की बार 400 पार असं म्हणणाऱ्या भाजपला बूच लावण्याचे काम राज्यात महाविकास आघाडीने केले आहे. आता विधानसभा निवडणुकात सत्ता बदलाची सुरुवात Solapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचा आमदार निवडून आणून करा, असे आवाहन शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी केले. शिवसेना जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी मतदारसंघात मोठे काम केले आहे. अजून निवडणूक जाहीर झाली नाही, पण हा गडी कामाला लागला आहे. मी इथूनच लढणार आहे, मी जिंकणार हा आत्मविश्वास त्यांच्याकडे आहे. त्यामुळे तुमच्या मनातील उमेदवार आम्ही या ठिकाणी देणार आहोत, असे खासदार संजय राऊत यांनी सांगताच उपस्थित शिवसैनिकांनी मोठा जल्लोष केला. गुरुवारी दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांचा मेळावा विजापूर रस्त्यावरील निर्मिती लॉन्स येथे घेण्यात आला. यावेळी खासदार संजय राऊत यांनी 30 मिनिटांच्या भाषणात केंद्रातील मोदी सरकारबरोबरच राज्यातील महायुती सरकारच्या कारभारावर कडक शब्दात टीका केली.
मला आम्हाला सांगितलं, आजच्या या मेळाव्याची तयारी सुरू करताना पोलिसांनी दडपशाही केली. आम्हाला बॅनर्स लावून दिले नाही, आम्हाला पोस्टर्स लावून दिले नाही, आमचे बॅनर्स आणि पोस्टर्स जप्त केले, शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल केले. 2 महिने थांबा. हे जे इकडे पोलीस आयुक्त आहेत ते कोणी असतील, राजकुमार असतील, राजा असतील, बादशाह असतील, एवढी पण मस्ती अधिकाऱ्यांनी दाखवू नये. सत्ता येते, सत्ता जाते, सरकार बदलत असतात. मोदी आज प्रधानमंत्री दिसताय, ते 2 टेकूंवरती प्रधानमंत्री आहे. चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार टेकू गेले खाली का मोदी कोसळले. राज्य आपला आहे, Marathi माणसाचा आहे, Maharashtra चा आहे. राज्य आपल्याला टिकवायचं आणि गुजराती व्यापाऱ्यांच्या हातात गेलेला हा Maharashtra चा घास पुन्हा आपल्याला Maharashtra मध्ये आणायचा.
आज या राज्याची प्रत्येक गोष्ट, उद्योग असेल, व्यापार असेल, ती गुजरातला घेऊन जातात प्रत्येक गोष्ट. बाबा, तर मला भीती वाटली, मी सांगितलं, मला कोणीतरी म्हणाले आमच्या इथे मुंबईमध्ये प्रसिद्ध गणपती आहे लालबागचा राजा, आपल्या देशात लोक आहे, अमित शहा तिथे आले. मला म्हटले बाबा गृहमंत्री अमित शहा आले लालबागचा राजा, बोललो मला भीती वाटली. लालबागच्या राजाचं वैभव पाहून, त्याच्या डोक्यावरचा सोन्याचा मुकुट पाहून हे लालबागच्या राजाला गुजरातला घेऊन जाते. भीती वाटते, काही करू शकतो, कारण ह्यांच्या दुनियामध्ये राष्ट्राचं रक्त नाहीये, देशभक्तीचं रक्त नाहीये, हे व्यापाराचं रक्त आहे. आणि ज्या देशाचा राजा व्यापारी असतो त्या देशाची प्रजा भिकारी असते. हा एक नोंद आहे. आपण सगळे राज्य उठवलं नाही, भविष्यामध्ये कंगाल आणि भिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तो जो गौतम अडाणी आहे त्याच्या दारात आपल्या सगळ्यांना Marathi माणसाला भांडी घासावी लागते.
यावेळी व्यासपीठावर शिवसेना ठाकरे पक्षाचे Solapur संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, सिद्धिविनायक ट्रस्टचे सदस्य संजय सावंत, माजी आमदार रविकांत पाटील, उत्तम प्रकाश खंदारे, चंद्रहार पाटील, पुरुषोत्तम बर्डे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तत्पूर्वी अमर पाटील यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन खासदार राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांच्या कार्य अहवालाचे प्रकाशनही मेळाव्यात करण्यात आले.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.